हे बघा, माझं एवढंच मत आहे की दादा जर 27 तारखेला गाडीला गेले असते, पुण्याला पोचले असते आणि दुसऱ्या दिवशी गाडीला बारामतीला गेले असते, तर मग हे जे काय घटना, दुर्दैवी घटना घडली ती घडली नसते. आता 27 तारखेला ज्या ज्या गोष्टी घडल्या होत्या त्या त्या गोष्टी मी बोलून दाखवल्या. उशीर झाला बैठकीला, त्यानंतर एक कुठला तरी फोन आला, तो कोणाचा आला आता लोकांना कळालेलं आहे. फाईल मुद्दामून तिथल्या तिथं सही झाली पाहिजे असं कुठंतरी इच्छा एका मोठ्या नेत्याने फोनवर व्यक्त केली. दादांनी ती सही केली आणि त्यानंतर 7:13ला विमानाचं बुकिंग झालं. जर दादांचा प्लॅन आधीच विमानाने जायचा असला असता तर दुपारीच विमानाचं बुकिंग झालं असतं, नाहीतर 26 तारखेला संध्याकाळी झालं असतं. त्यामुळे जी काही क्रमवारी आहे ज्याच्यामुळे दादांना उशीर झाला ते फक्त मी बोलून दाखवलं, बाकी मी कोणावरही प्रश्नचिन्ह तिथं केलेलं नाही. आणि माझं एक प्रामाणिक मत आहे की लवकरात लवकर ह्या सगळ्या गोष्टीची एन्क्वायरी 27 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत आणि जे काही प्रमुख पायलट होते ते पूर्वी कोणाला भेटले, महिनाभर 2 महिने कुठल्या हॉटेलला भेटले, कुठं कुठं गेले होते, या सगळ्या गोष्टींची सुद्धा माहिती काढणं तितकंच महत्त्वाचं आहे.
प्रमोद हिंदुराव यांचा एक व्हिडिओ जो आहे व्हायरल होतोय.
अजित पवारांचे जवळचे असणारे प्रमोद हिंदूराव यांनी देखील माहिती दिलेली आहे अशाच पद्धतीने.
प्रमोद हिंदुरावांचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होतोय.
प्रमोदराव हिंदूरावांचं तुम्ही विधान,
त्याचा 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 अर्थ एकच आहे की मी कुठेही खोटं बोललेलो नाही, जे खरं आहे ते मी तिथं बोललो.
त्यामध्ये.
जसं की 27 तारखेला तटकरे साहेब स्वतः म्हणतायत की मी तिथं आलो, उशीरपर्यंत थांबलो. दुसऱ्या बाजूला हिंदूराव भाऊ बोलतायत की प्रफुल्ल पटेल साहेबांचा फोन आला आणि मग तिथं दादांना उशीर झाला आणि मग दुसऱ्या दिवशी ते विमानाने गेले. त्याचा अर्थ 3पैकी 2 गोष्टी जर खऱ्या असतील तर तिसरी गोष्ट पण तितकीच खरी आहे की एका पॉलिटिकल कन्सल्टंटच्या बाबतीतली चर्चा तिथं झाली. त्या पॉलिटिकल कन्सल्टंटकडे योगायोग असं आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये त्यांनी विमानसुद्धा विकत घेतलेलं आहे. आता त्या व्यक्तीचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट हा कुठेतरी कॅन्सल करण्यासाठी दादांची भूमिका तिथं होती आणि मग तिथंच कदाचित तो वाद विवाद तिथं झाला. तटकरे साहेब तिथं होते आणि त्या वादविवादला या मुद्द्यावर ज्याच्यात दादांची कुठंच इच्छा नव्हती त्याच्यावर वादविवाद झाला, म्हणून उशीर झाला आणि उशीर झाल्यामुळे दादा गाडीला जाऊ शकले नाही. आणि दुर्दैवी घटना ती 28 तारखेला सकाळची आपल्या सगळ्यांना माहिती
कन्सल्टंट म्हणजे
मी भिडे
आहे.
तुम्हाला नरेश अरोरा असं
सर,
कन्सल्टंट नरेश अरोरा जे आहेत त्यांना फक्त सर्वे पुरते ठेवा असं दादांचं म्हणणं होतं, कारण त्यांचा काय आपल्याला उपयोग नाही आणि मी काय
म्हणायचंय का? नरेश अरोरा असं म्हणायचंय का? कन्सल्टंट म्हणजे ते नरेश अरोरा आहेत का थेट?
सर, तुम्ही कन्सल्टंट जे सांगताय ते नरेश अरोरा आहेत का?
राजकीय सल्ले घेऊन पक्ष चालवणार नाही अशी दादांची भूमिका होती. त्यामध्ये दादांचा आवाज देखील मोठा येत होता असं माहिती समोर येत आहे.
नाही, माहिती जी समोर येते ती खरी माहिती आहे, कारण का मलासुद्धा त्या सोर्सच्या माध्यमातून हे कळालेलं आहे. आणि काही दिवसांपूर्वी बारामती हॉस्टेल पुण्यामध्ये सुद्धा जेव्हा आम्ही दादांबरोबर 10:30 11पर्यंत बसलो होतो. तेव्हासुद्धा नरेश अरोराचे कन्सल्टंटचे लोक तिथं आली होती आणि दादा त्यांनासुद्धा दादांच्या स्टाईलमध्ये झापतच होते. आणि 27 तारखेलासुद्धा नरेश अरोराच्या वतीने नरेश अरोराला कॉन्ट्रॅक्ट तसाच ठेवला गेला पाहिजे, नरेश अरोराचा शेकडो कोटीचा कॉन्ट्रॅक्ट जिवंत ठेवून त्या नरेश अरोराला तिथं पैसे दिलेच गेले पाहिजे, अशी भूमिका काही ठराविक नेत्यांची 27 तारखेच्या बैठकीमध्ये होती. पण त्याच्या विरोधातली भूमिका ही अजितदादांची होती,
सर, एक प्रश्न असा आहे,
नरेश अरोरांचे 27 तारखेचा तुम्ही आता कॉन्ट्रॅक्टचा जो उल्लेख केला नरेश अरोरांचा, तेच कॉन्ट्रॅक्टसाठी सुनील तटकरे तिथं आलेले होते का आणि सुनील तटकरे त्याच अनुषंगाने बोलत होते का?
असा अंदाज आहे.
आणि राईस मिलच्या फाईलवर सही झाली होती शेवटची.
ते वेळेनुसार.
हो, म्हणजे ती फाईल अचानकपणे दादांच्या जो काही मंत्रालयाचं ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये ती फाईल तिथं त्या दिवशी आली. दादांना त्या फाईलबद्दल काहीच माहीत नव्हतं. आणि मग संध्याकाळी जेव्हा प्रफुल्ल पटेल साहेबांचा तिथं फोन आला की फाईल अशी अशी आहे, दादांनी माहिती घेतली फाईल कुठे आहे, ती मंत्रालयामध्ये ती फाईल होती. मग बोलून घ्यायला आणि सही करायला बराच वेळ गेला आणि म्हणून त्या दिवशी संध्याकाळी उशिरा 7:13 दुसऱ्या दिवशीचं विमान हे बुक करावं लागलं.
सर, तुम्ही थेट आरोप जे आहे, एक मिनिट, एक मिनिट,
तुम्ही आता प्रफुल्ल पटेल यांचं नाव घेतलेलं आहे. तुम्ही म्हटलंय की प्रफुल्ल पटेल साहेबांचा आता फोन आला होता असं तुम्ही उल्लेख केलेला आहे. पण काय एवढं म्हणजे भंडारा गोंदिया भागामध्ये राईस मिल म्हणजे एवढं काय त्याच्यामध्ये महत्वाचं होतं?
थोड्या वेळापूर्वी तुम्हीच म्हणाला होता की प्रमोद हिंदूराव जे दादांच्या फार जवळचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत, त्यांनी स्वतःहून सांगितलं की प्रफुल्ल पटेलांचा फोन तिथं आला, त्यांची कुठली तरी एक फाईल तिथं होती, फाईल आणण्यात आणि सही करण्यात वेळ गेला, म्हणून दादा जे गाडीली जाणार होते असे प्रमोदरावच त्या ठिकाणी बोलतायत, त्यांना गाडीली न जाता त्यांना विमानाली जावं लागलं.
जवळचे
त्यामुळे त्यांची लोकंसुद्धा आता बोलायला लागलेली आहेत. म्हणजे दादांच्या बाजूने कोणीतरी आज बोलतंय हे बघून खूप मनापासून तिथं आनंद झाला.
याच्या
कारण गेल्या 4 महिन्यामध्ये दादा एकटे पडल्यासारखे आम्हाला सगळ्यांना वाटत होते. काही ठराविक आमदार आणि काही पदाधिकारी हे मात्र दादांच्या बाजूने बोलताना आपण बघत होतो, पण पदाधिकारी मोठ्या लेवलचे, देश पातळीचे आणि राज्य पातळीवरचे मात्र दादांच्या बाजूली न बोलत होते, न दादांबरोबर प्रचाराला त्या ठिकाणी फिरत होते.
जवळचे होते ते.
सर,
प्रफुल्ल
एक मुद्दा
अंकुश
पटेल आणि सुनील
याच्यामध्ये हा आहे, अजित
काकडेंनी पण म्हटलंय की 12
तटकरे हे थेट आरोप तुम्ही त्यांच्यावरती करत नाही असं बोलतायत.
पवार यांच्या बाजूचे जे आमदार आहेत ते आता खाजगीमध्ये तुमच्या बाजूने बोलतायत का, किंवा या सगळ्या
शिवाजीजी, थांबा ना.
नाही किंवा अंकुश काकडे आणि आज 12 तारखेला एक महत्वाची घोषणा होणार होती, काय घोषणा होणार होती?
संदर्भामध्ये तुमच्या बाजू, हा, कारण अनेक लोक जे आहेत आता तुमच्या बाजूने बोलतायत की दादांना न्याय मिळायला पाहिजे.
नाही,
अंकुश काकडेंनी म्हटलं होतं की 12 तारीख आहे आजची आणि आज एक मोठी घोषणा,
साहेबांनी देखील 12 तारखेचा उल्लेख केला होता की 12 तारखेला हे विलिनीकरणाची घोषणा होणार होती.
मोठी घोषणा आणि तुम्ही सुद्धा पत्रकार परिषद घेणार होते.
आणि आज 12 तारीख आहे.
हो ना, मग 12 तारखेला विलिनीकरणाची घोषणा नक्कीच त्या ठिकाणी होणार होती, म्हणूनच आज प्रेस कॉन्फरन्स मी तिथं घेणार होतो. पण झालं एवढंच की अजितदादांच्या ॲक्सिडेंटबद्दल जी काही माहिती मी मिळवण्याचा प्रयत्न करतोय, आज सत्तेत नसतानासुद्धा एक कार्यकर्ता म्हणून, पुतण्या म्हणून तिथं मी प्रयत्न करतोय. काही मोठ्या नेत्यांची वेळ मिळावी यासाठी सुप्रियाताईंनासुद्धा विनंती केली होती आणि मी माझ्या लेवललासुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो, पण दुर्दैव असं मला ती तिथं वेळ मिळालेली नाही. पण ईमेलच्या माध्यमातून नक्कीच त्यांना मी तिथं पत्र लिहिणार आहे.
मोठे नेते म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची भेटीची वेळ मागितली होती.
फक्त माझं एवढंच मत आहे की विरोधात असतानासुद्धा, ताकद नसतानासुद्धा काकासाठी त्या ठिकाणी आणि आमच्या दादांसाठी आम्ही तिथं लढत आहोत. जे जे लोक आज सत्तेत आहेत, सत्ता मिळवण्यासाठी आणि पदासाठी जवळचे आणि लांबचे जे कुठला प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत त्यांना विनंती एवढीच करायची आहे की पदापेक्षा माणूस पण तितकाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे दादांचा जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यामध्ये ज्या पद्धतीने इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, जी दुर्दैवाने आज त्या ठिकाणी होत नाही, ती योग्य पद्धतीने व्हावी यासाठी पहिला पाठपुरावा जर कुठला झाला पाहिजे तर तो या ॲक्सिडेंटबद्दल झाला पाहिजे. बाकीची कामं उद्या जाऊन आपण कधी करू शकतो असं मला वाटतं.
अमित शहांच्या कार्यालयाकडनं काय सांगितलं गेलं?
प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे बोलतायत.
अमित शहांच्या कार्यालयाकडनं काय सांगितलं गेलंय?
सर, प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे हे बोलतायत की तुम्ही थेट
कार्यालयाचे तुमचा संपर्क झाला होते
तुम्हाला काय वाटतं का
आरोप त्यांच्यावरती करत नाही, तुम्ही त्यांचं नाव घेत नाही, तुम्ही थेट आरोप त्यांच्यावरती का नाही करत आहे आणि म्हणून ते उत्तर देणार नाही. ते तेव्हाच उत्तर देतील जेव्हा तुम्ही त्यांचं नाव घेणार.
एक समजून घ्या की मी विरोधातला आमदार आहे, मी कुठेही त्या ठिकाणी सत्तेत नाही, त्यामुळे या सरकारमध्ये तसं बघितलं तर माझं कुठंच वजन नाही. आणि आता पार्लमेंट सुरू आहे, पार्लमेंट सुरू असताना होम मिनिस्टर साहेब असतील, एव्हिएशन मिनिस्टर साहेब असतील, नाहीतर DGCAचे काही लोकं असतील, हे सगळे कदाचित त्याच्यामध्ये बिझी असतील, त्यामुळे त्यांना मला वेळ देता आला नाही. पण मी त्यांचा खूप काही वेळ घेणार नाही.
का वेळ दिली नसावी?
आम्ही ईमेलच्या माध्यमातून त्यांना नक्कीच तिथं पत्र लिहू आणि ईमेलला उत्तर येईल अशी अपेक्षा करू आणि पुढच्या महिनाभरात हे इन्व्हेस्टिगेशन पूर्ण व्हावं असं
पण त्यांनी भेट का टळली असावी? भेट का टळली असावी?
नाही, पण त्यांनी
कारण सगळ्या लोकांना भेटी मिळतात.
मला तरी त्या ठिकाणी वाटतं.
अपॉइंटमेंट दिली नाहीये, याचा अर्थ त्यांनी अपॉइंटमेंट नाकारली असं झालंय का?
हो,
असा अर्थ याचा थेट
काय कारण असावं?
नाही नाही,
नाही नाही नाही, असं
घ्यायचा का?
असा थेट अर्थ आपल्याला काढता येणार नाही.
आहे का?
पार्लमेंट चालू असताना आणि जेव्हा प्रधानमंत्री स्वतः कदाचित दिल्लीत नसताना होम मिनिस्टर साहेब हे तिथं पुढाकार घेत असावे आणि त्यात ते थोडे बिझी असल्यामुळे त्यांना वेळ देता आला नसावा.
म्हणजे मिळू शकते भविष्यात.
रोहितजी, तुम्ही जे पत्रकार परिषदेमधून भूमिका मांडली अपघाताबद्दल, तर त्यामुळं तुमच्याच पक्षातील काही महत्त्वाचे नेते जे आहेत ते अस्वस्थ झालेले आहेत. यामुळं विलिनीकरणाच्या चर्चेला कुठेतरी ब्रेक लागतोय, कारण रोहित पवार भूमिका घेत आहेत आणि प्रश्न उपस्थित करतायत हा घातपात असल्यामुळं.
राजकारणात आपण कशासाठी असतो तर भूमिका घेण्यासाठीच असतो आणि तीच गोष्ट त्या ठिकाणी मी करतोय. पण तुम्ही जे म्हणत आहात ते ऐकू माहिती आहे. मला वाटत नाही की आमच्या पक्षातून कुणी नाराज तिथं असावं.
बरं, तुम्ही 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 या पत्र
विलनीकरणाच्या अनुषंगानं आता प्रश्न उपस्थित झालेला आहे, म्हणून हा प्रश्न विचारतो मी तुम्हाला की विलनीकरण कुठल्या पक्षाचं कुठल्या पक्षात होणार होतं? तुम्ही NDA सोबत जाणार, मग तुम्ही NDA सोबत जाणार होते का? अशा पद्धतीचा थेट सवाल सुनील तटकरे उपस्थित करतात. प्रफुल्ल पटेलांची तीच भूमिका विलनीकरणाबाबत आणि सुनील तटकरेंची, त्याच्यानंतरच पुढच्या गोष्टी होतील असं त्यांचं मत.
NDA म्हणजे भाजप सोबत तुम्ही जाणार होतात
NDA
तुम्ही NDA सोबत आणि
का?
सोबत जाणार का?
भाजप सोबत जाणार होते का?
बस, NDA सोबत जाणार.
मी जी 12 तारखेला प्रेस कॉन्फरन्स म्हणजे आजच्या दिवशी घेणार होतो ती फार सखोल आणि डिटेलमध्ये आहे आणि पुराव्यासकट आहे. आता ती जी प्रेस कॉन्फरन्स आहे ती सोमवार नाही तर मंगळवारी मुंबईमध्ये मी घेणार आहे. त्यावेळेस हा जो प्रश्न त्यांचा आणि तुमचा आहे त्याला योग्य असं उत्तर तिथं देईल.
म्हणजे एनडीए सोबत जाणार होते का नाही त्या प्रश्नाचं उत्तर तुमच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये मिळणार आहे.
100%.
दादांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीने विलिनीकरणाचा प्रश्न आहे, तुम्ही दादांना न्याय मिळावा यासाठी समजा काही आमदार नाराज झाले, तिकडचे इकडचे जवळचे लांबचे हे सगळे विसरून विलिनीकरणा याच्या दादांच्या या सगळ्या घातपाताच्या जी शंका उपस्थित केलेली त्याच्यावरती कायम राहणार.
त्यांचं म्हणणं आहे की भाजपसोबत येणार होते का काँग्रेस?
बघा, सत्तेत जर जायचं झालं असतं तर आधीच आम्ही कधीतरी गेलो असतो. आम्ही विचारासाठी आणि जे मनाला योग्य वाटतं, लोकांना योग्य वाटतं त्यासाठी आम्ही संघर्ष करत आलेलो आहे. आता काकांचा तिथं ॲक्सिडेंट झाला, आज काका आणि दादा आमच्यामध्ये नाहीत आणि मग सगळ्या गोष्टी विसराव्यात. गेल्या 40 वर्षाचा जो काय आमचा सहवास होता, जे काही त्यांच्याकडनं मला तिथं मार्गदर्शन मिळालं, ह्या सगळ्या गोष्टी विसरून आता सत्तेत जायचं, विलिनीकरण घ्यायचं, मग त्याला बैठका घ्यायचं, हे मला कुठेही त्या ठिकाणी योग्य वाटत नाही आणि कुठल्याही मराठी माणसाला हे योग्य वाटणार नाही. त्यामुळे मी पहिली भूमिका जर घेत असेल कुठली तर ती आहे दादांचा ॲक्सिडेंट झाला कसा हे लोकांसमोर ते आलं पाहिजे. राजकारण करण्यासाठी अजून बरेच वर्ष आहेत.
विलिनीकरणाला पूर्णविराम दिलाय असं म्हणायचंय का तुमच्याकडून?
पण मेटकरी
हो, थांब, वाट बघा. सोमवार मंगळवारी जेव्हा प्रेस कॉन्फरन्स होईल त्यातून जे जे काय आहे, जे घडलं, जी चर्चा झाली, कधी झाली, कुठल्या तारखेला झाली, कसं झालं, काय झालं, कोण काय बोललं, ह्या सगळ्या गोष्टींवर मी सोमवार नाही तर मंगळवारी बोलेल.
अजित
सुनेत्रा
सर, त्या
पवार गटाचे,
काकी
दिवशी जे डिले झालं,
अजित पवार यांच्या बाजूने जे
काल दिल्लीत होत्या.
त्या दिवशी जे डिले झालं,
लोक आहेत ते देखील म्हणतायत की या सगळ्या प्रकरणावरती त्यांच्या बाजूच्या पक्षाने देखील बोलणं गरजेचं आहे.
सुनेत्रा काकी काल दिल्लीत होत्या. त्यांनी त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची भेट घेतलेली आहे.
त्या बाजूचे लोक बोलत नाही, तुम्ही इकडच्या बाजूचे बोलतायत, काय कारण वाटतं?
मोदी साहेबांना आणि अमित शाह साहेबांना काकी काल भेटल्या या टीव्हीच्या माध्यमातून मला तिथं कळालं. त्यांच्याबरोबर पार्थही होता, जयही होता, त्याच्याचबरोबर इतरही दोन मोठे नेते त्यांच्याबरोबर होते.
जय,
मी आशा करतो आणि अपेक्षा करतो की राजकारण बाजूला ठेवून काकींनी आणि सगळ्यांनीच तिथं एकच मुद्दा मांडला असावा की जो कुठला ॲक्सिडेंट झालेला आहे दादांचा, तो ॲक्सिडेंट आहे का घातपात आहे, त्याचे योग्य अशी इन्व्हेस्टिगेशन तिथं व्हावी, हाच एक मुद्दा आज महत्त्वाचा आहे आणि तोच मुद्दा त्यांनी मांडला असावा अशी आमच्या सगळ्यांची अपेक्षा आहे.
तुमची काय तुमचं बोलणं झालं का पार्थदादांसोबत त्या अनुषंगाने काय, किंवा जयदादांसोबत काय
डिले, एक मिनिट ना
आणि ते म्हणतात
बोलणं झालं का?
13 दिवस जेव्हा आम्ही दुःखात होतो, बारामतीमध्ये होतो, रोज आमची चर्चा त्या ठिकाणी व्हायची.
की आम्ही पण म्हणतोय.
आता 13 दिवस म्हणजे दुःखाचा टाईम हा आयुष्यभर राहत असला तरी तसं बघितलं तर 13 दिवसात घराच्या बाहेर आपल्याला जाता येत नसतं, आता जाऊ शकतो आणि राजकीय आम्ही बोलू शकतो. त्यामुळे 13 दिवस झाल्यानंतर आत्तापर्यंत पार्थबरोबर नाहीतर त्या परिवाराबरोबर माझी कुठलीही चर्चा झालेली नाही.
सर, त्या दिवशी जो डिले झाला, तुमचा आरोप आहे का प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरेवरती नाव घेऊन?
सर, त्यांनी
कारण की ते सांगतात की आमचं नावच आलं नाहीये. जर त्यांचं इन्व्हॉल्वमेंट आणि त्यांच्यामुळे डिले झालाय तर तुम्ही
पूर्व विदर्भातील नेते म्हणजे कोण?
मी आरोप कोणावरच केलेला नाही, कारण माझं असं मत आहे की आरोप करण्यासाठी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं महत्त्वाचं आहे.
पूर्व विदर्भ नेता म्हणजे कोण?
इन्व्हेस्टिगेशन हे प्रॉपरली त्या ठिकाणी होत नाही आहे असं माझं तिथं म्हणणं आहे. पूर्व विदर्भातला जो नेता आहे, आता मी कुठं, प्रमोद हिंदूरावनी स्वतः सांगितलेलं आहे की ते प्रफुल्ल पटेल होते, त्यामुळे माझं त्यांचं नाव मी घेण्याचं आता वेळ राहिलाच नाही, कारण त्यांचीच लोकं त्यांचं नाव त्या ठिकाणी तिथं घ्यायला लागले. आणि मी कुठेही बोलत नाही की हे ह्यांनी केलं आहे, ते त्यांनी केलं आहे, असं झालं आहे, तसं झालं आहे. माझं एवढंच म्हणणं आहे, हे कसं झालं आहे याच्यासाठी प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होणं महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी तो दिवस तो क्षण न बघता गेले काही दिवस काही महिने पार त्या मेन पायलटपासून त्या कंपनीपर्यंत, DGCAपासून फार जवळच्या काही लोकांपर्यंत ह्या सगळ्या गोष्टींची थोडीशी इन्व्हेस्टिगेशन प्रॉपरली झाली पाहिजे, डिटेलमध्ये झाली पाहिजे. आणि प्रेस कॉन्फरन्स घेण्याचं कारण एवढंच आहे की उद्या जाऊन आम्हाला हे पण बघायचं आहे की इन्व्हेस्टिगेशन कुठल्या दिशेने जात आहे. कारण इन्व्हेस्टिगेशनमध्ये उद्या जाऊन अरे ब्लॅक बॉक्समध्ये काहीच आम्हाला मिळालं नाही, तो बिघडला होता, नाही तर व्हॉइस रेकॉर्डिंग बंद पडलं होतं, हे झालं होतं, ते झालं, असे फालतू कारणं आम्ही तर आणि लोकंसुद्धा त्या ठिकाणी महाराष्ट्राची ऐकणार नाहीत.
सर, एक प्रश्न असा
पण अजित पवार
रोहित दादा, तुम्हाला असं वाटतंय
आहे
गटाचे जे लोक
का,
की ते
आहेत, जे अजित
तुम्हाला
वारंवार म्हणतायत की
पवारांना खूप जवळचे मानतात, ते लोक ही मागणी का करत नाहीयेत?
असं वाटतंय का यासाठी टाइमलाईन DGCA कडनं टाइमलाईन घालून दिली पाहिजे, म्हणजे रिझल्ट येण्यासाठी टाइमलाईन असावी असं तुम्हाला वाटतं का?
की ज्या पद्धतीने प्रफुल्ल पटेल जवळचे, सुनील तटकरे जवळचे, तुम्ही ज्या शंका उपस्थित करताय सातत्याने या सगळ्या संदर्भामध्ये, ते जवळचे लोक जे सत्तेमध्ये आहेत ते काय या सगळ्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही हिरारीने भाग घेऊन सांगतायत, मांडतायत पोटतिडकीने,
ते म्हणाले ना
हे बघा, एक विषय समजून घ्या की मी फार भावनिक माणूस आहे आणि मला जे वाटतं त्या ठिकाणी मी बोलतो आणि त्या पद्धतीने मी वागतो आणि जे करायचं ते त्या ठिकाणी करून दाखवतो. ते फार अनुभवी लोकं आहेत. राजकारणामध्ये एवढे वर्ष राहिल्यानंतर कदाचित राजकारण आणि राजकीय घडामोडीवर त्यांचं पहिलं तिथं लक्ष जात असावं. आणि आज जर बघितलं तर राजकारणाला त्यांच्याकडनं बऱ्यापैकी लक्ष जास्त प्रमाणात दिलं जातं आहे आणि राजकारणात ते थोडे बिझी असल्यामुळे पार्टीच्या हितासाठीच असावं, त्यामुळे कदाचित त्यांचं या प्रमुख म्हणजे अजितदादांचा ॲक्सिडेंट झाला का केला गेला या विषयाकडे कदाचित त्यांचं लक्ष जात नसावं.
त्यांचं म्हणणं असं आहे की अजितदादांचा,
त्यांचं जात नाही, ते लक्ष देत नाही. दादांचा हा घात झाला का अपघात झाला याच्यावर त्यांचं लक्ष नसलं तरी आम्ही जे दादांचे कार्यकर्ते म्हणा नाही तर नातलग म्हणा, आम्ही तर प्रयत्न करतो आणि लढतोय.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा दादांचा मृत्यू झाला त्याच वेळेस विलिनीकरणाची चर्चा का सुरू केली यांनी?
सर एक प्रश्न असा आहे या सगळ्यामध्ये की DGCA कडून जे तपास होतो तो DGCA चा तपास हा टेक्निकल अँगलनी होणारा तपास असतो, तर यात क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशनची आवश्यकता आहे का?
नाही, 100% क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशनची आवश्यकता आहे, पण ते कॉम्बिनेशन असणं तितकंच महत्त्वाचं आहे. एकतर इंडियन एजन्सी असणं महत्त्वाचं आहे, स्टेटकडनं CID मुख्यमंत्री साहेबांनी ती एजन्सी पुढं केलेली चांगली गोष्ट आहे. त्याच्याचबरोबर इंटरनॅशनल एजन्सीसुद्धा त्याच्यामध्ये आणण्याची जरूरत आहे. आणि या सगळ्या गोष्टीचं कॉम्बिनेशन करून एक पारदर्शक पद्धतीचं इन्व्हेस्टिगेशन झालं तरच खऱ्या गोष्टी त्या ठिकाणी मिळणार आहे.
डीजीसीएचा आता प्रश्न डीजीसीएचा आहे, तर याच्यासाठी टाइमलाईन घालून दिली पाहिजे का?
डीजीसीए डिले करते संपूर्ण प्रकरणामध्ये असं वाटतं तुम्हाला? डीजीसीए डिले करताय का?
कारण
एक
डीजीसीए डिले करताय का?
अनेक अनेक वेळा असं होतं डीजीसीए कडनं उत्तर येतं पण त्यासाठी किंवा खूप काळ जातो. सो काही
2023चा जो मुंबईचा VSR कंपनीचा ॲक्सिडेंट या सिमिलर टाईपच्या विमानाचा जो झालेला आहे त्याचं 2 वर्ष झालं, अजूनपर्यंत इन्व्हेस्टिगेशनचा रिपोर्ट दुर्दैवाने त्या ठिकाणी आलेला नाही.
VSRचा उल्लेख झाला म्हणून अतुल लोंढेंचं म्हणणं असं की VSR company ही ब्लॅक बॉक्स बंद ठेवते. जर ब्लॅक बॉक्स बंद ठेवलं तर कुठली इन्फॉर्मेशन बाहेर येणार आहे सगळ्या?
नाही, तसं बघितलं तर ब्लॅक बॉक्स बंद ठेवता येत नाही. आणि जर अतुलजी लोंढे जसं म्हणतात तसंच जर ब्लॅक बॉक्स बंद केला असेल, नाही तर मुद्दामून आज सांगण्यात येत आहे की ब्लॅक बॉक्स हा बंद होता, म्हणजे खऱ्या गोष्टी बाहेर येऊ नये म्हणून कुठेतरी आत्तापासूनच एक कारण लोकांमध्ये पेरलं जातं आहे असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि ब्लॅक बॉक्स बंद करता येत नाही. आणि जर असं एखादं कारण दिलं की ब्लॅक बॉक्स बंद असल्यामुळे आम्हाला इन्व्हेस्टिगेशन करता येत नाही, तर मी जे म्हणतोय त्याला शिक्कामोर्तब होईल की दादांचा ॲक्सिडेंट नव्हता, दादांचा घात होता, हे तिथं कुठेतरी क्लिअर होईल असं मला वाटतं.
ज्या पद्धतीने काल DGCA team घटनास्थळी पोहोचली, तुम्ही मुंबईत पत्रकार परिषद घेतली, दिल्लीत पत्रकार परिषद घेतली, काय वाटतं की त्यांना आता दबाव आला त्यांच्यावरती DGCA वरती?
म्हणजे पत्रकार परिषदेमुळे पुढे ह्या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या असं म्हणायचं का?
मी सर्व पत्रकारांचे अभिनंदन करतो, सर्व चॅनलचे अभिनंदन करतो की जो काही प्रेस कॉन्फरन्स मी घेतली, प्रेझेंटेशन केलं, तुम्ही योग्य पद्धतीने ते दाखवलं आणि त्याच्यामुळे कुठं ना कुठेतरी एका प्रकारचं प्रेशर हे DGCAवर आलं. काल प्रायव्हेट विमानाने आणि प्रायव्हेट हेलिकॉप्टरली हे सर्व अधिकारी तिथं गेले आणि त्यांनी तिथं इन्व्हेस्टिगेशन हे सुरू केलेलं आहे. पण हे 1-2 दिवस न राहता पुढचे काही दिवस राहावेत आणि एका महिन्यात पूर्णपणे सायंटिफिक कन्क्लुजन ते सुद्धा इंटरनॅशनल एजन्सीचा उपयोग करून हे व्हावं असं वाटतं.
DGCA आता प्रायव्हेट विमानांचं सेफ्टी ऑडिट केलं जाणार आहे. उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणायचं? 14 कंपन्यांची नावं वगैरे त्यात दिसत आहेत काय?
दुर्दैवी गोष्ट आहे, कारण 2023चा जो VSRचा मुंबईचा अपघात झाला त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं असतं तर आज अजितदादा आपल्याबरोबर असले असते. त्यावेळेस त्यांनी दुर्लक्ष केलं, ते का केलं हे आता आपल्याला शोधावं लागणार आहे. कारण जो सिंग नावाचा मालक आहे VSRचा, तो फार पोचलेला माणूस आहे, त्याला बऱ्याच राजकीय लोकांचं सुद्धा पाठबळ आहे आणि त्यामुळे जर 2023चा रिपोर्ट लोकांसमोर आला नसेल आणि तो आला नाही म्हणून दादाचा हा घात दुर्दैवाने त्या ठिकाणी अपघात त्या ठिकाणी झाला असं आपल्याला म्हणावं लागेल. आता एक गोष्ट आहे की दादा आपल्यात नसले तरी हे प्रेस कॉन्फरन्स आणि प्रेझेंटेशन घेतल्यामुळे जो काही DGCA काल परवा निर्णय घेतला की ज्या काही प्रायव्हेट एजन्सीज आहेत त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन, प्रॉपर सर्चिंग आणि त्याचं सेफ्टी ऑडिट हे केलं जाईल.
Safety audit.
उशिरा सुचलेलं कदाचित हे शहाणपण असलं तरी मला असं म्हणावं लागेल मीडियामुळे आणि आमच्या प्रेझेंटेशनमुळे उद्या जाऊन VIP लोकं असतील त्यांचा जो काय अपघात होऊ शकला असता तो कदाचित याच्यामुळे थांबेल असं वाटतं.
त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा दादांचा अपघात झाला त्याच वेळेस या लोकांनी विलिनीकरणाची चर्चा सुरू केली, काही वेळ जाऊ द्यायला हवा होता, त्यांनी तात्काळ या सगळ्या संदर्भात बोलायला सुरुवात केली होती.
मग त्यांना एवढंच म्हणणं आहे की मग कोणी सुरुवात केली चर्चा, त्याचं नाव पब्लिकली त्या ठिकाणी घ्या, मग कधी झालं कसं झालं हे लोकांसमोर तिथे येऊ द्या. त्यामुळे नुसतं मोघम बोलून एक कुठेतरी तुम्ही विषयाला बगल देताय असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि त्यांना हेही आम्हाला सांगायचं आहे की जेव्हा दादा हॉस्पिटलमध्ये होते आणि तिथं काय काय चालू होतं हे सुद्धा आम्ही तिथं बोलू शकतो. पण या विषयाचं राजकारण करून एका मोठ्या नेत्याला कुठेतरी आपण त्याचं नाव खराब करतोय हे मात्र त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा शांत असतो, नाही तर शांत आहोत, त्याचं कारण आम्ही दादांकडे बघून शांत आहोत.
शेवटचा प्रश्न, विलन
या 4-5 जे काही सोकॉल्ड नेते आहेत त्यांनी दादांना शेवटच्या काळामध्ये किती एकटं पाडलं होतं हे आम्हाला माहिती आहे. आणि ते म्हणतील की जेव्हा पक्ष फुटला तेव्हा तुम्ही कोणाची भूमिका घेतली, कोणाच्या बाजूला भूमिका घेतली, त्याचं सगळं उत्तर सोमवारी नाही तर मंगळवारी स्वतः त्या ठिकाणी मी देईल.
पुणे पिंपरी चिंचवड असो किंवा दादांचं ते कलेक्टर त्या IAS अधिकाऱ्यासोबत झालेलं संभाषण असो, या सगळ्या प्रकरणामध्ये दादांना त्यांच्याच पक्षातल्या लोकांनी एकटं पाडलं होतं असं देखील सांगितलं जात आहे.
तेच म्हणतोय की सोमवार आणि मंगळवारी मला थोडासा वेळ द्या, त्यावेळी स्पष्टपणे पुराव्यासकट बऱ्याच गोष्टी मी त्या ठिकाणी सांगेल.
इटालियन कंपनीने दावा केला की जो अहमदाबाद या ठिकाणी अपघात झाला होता तो ह्युमन त्या पायलटने स्वतः जे इंधनाचं स्विच आहे ते बंद केल्याचा दावा केला असल्याचं समोर आलं.
बंद केलं, त्याचे रिपोर्ट्स तसे समोर येतात.
तशा
आता तसं असेल तर मग या VSRच्या अपघातामध्ये सुद्धा लक्ष देण्याची जरूरत आहे. जो कोणी कपूर नावाचा पायलट होता, मेन पायलट, त्याच्यावर सुद्धा मुद्दामून कुणीतरी प्रेशर आणून नाहीतर वेगळ्या गोष्टींमुळे, तर तसं जर सेम गोष्ट जी एअर इंडियामध्ये जी ह्याला गुजरातमध्ये झाली तशीच गोष्ट VSRमध्ये सुद्धा जर कोणाच्या प्रेशरमध्ये झाली आणि त्याच्यातच हा घात त्या ठिकाणी झाला असेल तर बरंच काय आपल्याला कळेल.
झालं ना, संपलं ना?
तर म्हणून म्हणतो बाहेरच्या एजन्सीला घेणं पण तितकंच महत्त्वाचं आहे. जसं इटालियन एजन्सीनी हे कन्क्लूड केलं तसंच दादांच्या बाबतीतसुद्धा बाहेरची एजन्सी घेणं याच्यासाठी महत्त्वाचं आहे.
Thank you so much.
Sunil Tatkare यांनी असं म्हटलं काल, त्यांना जेव्हा विलिनीकरणाबद्दल प्रश्न उपस्थित केला त्यांनी थेट बोलण्यास नकार दिला. ते म्हटले अगोदर त्यांच्याकडनं बोलू द्या, मग मी सांगतो की मी कुठे गेलो होतो, काय गेलो होतो, त्यांच्या ऑडिओ व्हिडिओ सगळं समोर येऊ द्या, नंतर मी बोलतो. त्यांनी थेट बोलण्यास नकार दिला.
ठीक आहे, मग त्यांना म्हणावं की सोमवार मंगळवारपर्यंत थांबा आणि त्यानंतर एक तारीख आजच जाहीर करा. समजा मी सोमवारची तारीख आज जाहीर करतो, त्यांनी जाहीर करावी 2 दिवसानंतरची नाही तर 3 दिवसानंतर, बघू ते काय करतात.